मी हनुमंत बोराटे गडकोटाचे भ्रमण या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मी सहर्ष स्वागत करीत आहे. आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घराण्यामध्ये संभाजी महाराज हे नाव कोठून आणि कसे आले याबाबत आपण ऊहापोह करणार आहोत. ज्यावेळी शहाजी राजे लग्न झाल्यानंतर जिजाऊ मासाहेब यांच्याबरोबर लग्न झाल्यानंतर वेरूळ परिसरात राहावयास आले. म्हणजे त्यांचे वडील, त्यांचे आजोबा हे वेरूळ परिसरातच राहत होते. लग्न 1610ला झाल्यानंतर 1622ला अशी एक घटना घडली की जे खंडागळे हत्ती प्रकरण म्हणून ज्ञात आहे. त्याचं झालं असं की मालोजी राजांना दोन मुले, एक शहाजी आणि एक शरीफजी, आणि त्यांचे भाऊ मालोजींचे भाऊ विठोजी यांना एकूण 8 मुले होती. त्यापैकी एक संभाजी आणि खेळोजी. एके दिवशी 1622ला एक वेळेला निजामशहाने देवगिरीच्या किल्ल्यावर मुजऱ्यासाठी सर्वांना बोलवलं आणि तेथे सर्व बातचीत वगैरे झाल्यानंतर खंडागळे यांचा हत्ती बिथरला आणि येईल त्या समोरच्या माणसाला तो काय करू लागला, सोंडेमध्ये धरून आपटू लागला आणि असे बरेच लोकांचे प्राण जाऊ लागले. म्हणून यामध्ये संभाजी म्हणजेच शहाजी राजांचे सख्खे चुलत भाऊ यांना असे वाटले की हा सोंडेमध्ये हत्ती पकडून, सोंडेमध्ये माणसं पकडून त्यांची दाणादाण हा हत्ती उडवतोय, दिसेल त्याला मारून टाकतोय, ह्या हत्तीला खरोखरच मारून टाकलं पाहिजे आणि हा हत्ती काही शांत होत नाही. त्याच वेळेला दुसऱ्या बाजूला घटना काय घडलेली आहे, दुसऱ्या बाजूला अशी घटना घडलेली आहे की तुमचे एक वेळेस यांचं म्हणणं असं पडलं की हत्ती मारू नये आणि दुसरीकडे लखोजीराव जाधवरावांचे पुत्र दत्तोजी यांना वाटलं की हा हत्ती मारला नाही पाहिजे, तो शांत होईल. संभाजीचं म्हणणं आलं की हत्ती हा मारला पाहिजे, कुठवर वाट बघितली पाहिजे, वाट पाहता कामा नाही, लोक मरतायत, हा काय तो शांत होण्यातला हत्ती नाही. म्हणून सरदिशी संभाजी पुढे गेले आणि तलवारीच्या एका फटक्यामध्ये त्या बिथरलेल्या हत्तीची सोंड कापून टाकली. त्यामध्ये घडलं असं की हे जाधव दत्तोजी जाधवराव म्हणजे लखोजीराव जाधवरावांचे पुत्र, जिजाऊ मासाहेबांचे भाऊ, यांच्यामध्ये दत्तोजी आणि संभाजी यांच्यामध्ये युद्ध होऊ चालू झाले तलवारीचे अचानकच, आणि त्यामध्ये दत्तोजी मारले गेले. संभाजी राजांकडून दत्तोजी मारले गेले. त्यावेळेला लखोजीराव जाधवराव कुठे होते? ही सर्व मुजरा झाल्यानंतर लखोजीराव जाधवराव पुढे निघून गेले होते आणि ही मंडळी पाठीमागे राहिलेली होती. मग हे दत्तोजी संभाजीकडून मारले गेल्याची खबर त्यांच्या हेरानी लखोजीराव जाधवराव यांना कळवली आणि अर्ध्या रस्त्यातून लखोजीराव जाधवराव मागे फिरले, मागे फिरले आणि त्यांनी काय केलं, देवगिरीच्या किल्ल्यावर पुन्हा आले आणि देवगिरीच्या किल्ल्यावर आल्यानंतर त्यांना राग अनावर झाला. माझा मुलगा दत्तोजी याला कोणी ठार मारले? तर सर्वांनी समजले की ह्या संभाजीनं मारले. मग संभाजी आणि लखोजीराव जाधवरावांची तलवारीने हातघाईची लढाई चालू झाली आणि ह्यामध्ये संभाजी राजे मारले गेले. तिथपासूनच जाधव आणि भोसले ह्या घराण्यामध्ये कितीतरी वर्षे पुढील दुश्मनी चालू होती. ह्या अचानक घडलेल्या प्रसंगाने, अचानक घडलेल्या युद्धामुळे दोघांचे जीव गेले. लखोजीराव जाधवराव यांचे मुलगा पुत्र दत्तोजी यांचा जीव गेला, विठोजी यांचा मुलगा संभाजी यांचा जीव गेला. त्यानंतर थोडं स्थिरस्थावर झालं आणि त्यातच शहाजी राजे आणि जिजाऊ मासाहेबांना पहिला पुत्र 1623ला झालं, संतान प्राप्ती झाली. 1623ला मुलगा झाला. आपल्या चुलत भावाची आठवण कायम राहावी म्हणून शहाजी राजाने आपल्या पहिल्या अपत्याचं नाव हे संभाजी ठेवले. त्यानंतर हेच संभाजी कुणाबरोबर होते? आहेत संभाजी. कुणाबरोबर होते? शहाजी राजे यांच्याबरोबर बँगलोरला होते. आणि त्यांच्याबरोबर कोण होते? त्यांचे मेहुणे आचलोजी, शहाजी राजांचे मेहुणे आचलोजी म्हणजे मोठे मेहुणे, ह्यांचा मुलगा संताजी आणि संभाजी हे बँगलोरला होते. परंतु 1656ला अफजल खानाच्या दगाबाजीमुळे कनकगिरीच्या वेड्यात ह्या दोघांचाही मृत्यू झाला. तरुणपणीच ह्यांचा मृत्यू झाला. छत्रपती शिवाजी महाराजांना ह्यांना असे वाटले की आपल्या मोठ्या भावाची आठवण राहावी म्हणून आपला मोठा मुलगा की जो Chatrapati sambhaji maharaj आहेत ह्यांचे नाव संभाजी म्हणून ठेवले, ज्यांचा जन्म 14 मे 1657ला किल्ले पुरंदरवरती झाला होता. अशी ही संभाजी नावाची परंपरा आज तागायत कोल्हापूरच्या गादीवर सुद्धा आहे. संभाजी नावाची परंपरा ह्या कोल्हापूरच्या गादीवर सुद्धा आहे. ही अशी थोडक्यामध्ये संभाजी नाव कशामुळे प्राप्त झालं. एवढंच नव्हे तर छत्रपती शिवरायांनी आपला मोठा भाऊ याची आठवण राहावी म्हणून केवळ आपल्या मोठ्या पुत्राचं नाव संभाजी न ठेवता आत्ताचं जे खेड शिवापूर आहे, आत्ताचा जो खेड शिवापूर टोल नाका म्हणून संबोधला जातो, त्या ठिकाणी त्यांनी छत्रपती संभाजी आपल्या मोठा भाऊ संभाजी यांच्या नावाने बाजारपेठ सुद्धा त्यांनी उभारली होती. असे छत्रपती शिवरायांनी आपल्या मोठ्या भावाची आठवण म्हणून या ठिकाणी काय काय केलं हे आपल्याला सर्वश्रुत आहे. सया म्हणजेच थोडक्यात सांगायचे असे की संभाजी नावाची जी परंपरा चालू झाली ती आज तागायत कोल्हापूरच्या गादीवरती आता संभाजीराजे सुद्धा आहे, ती हेच आहे. इथूनच सुरुवात झालेली होती एवढं आपल्याला निश्चितपणे सांगता येईल. उद्याच्या सेशनमध्ये बहुत करून म्हणजे मी नेहमी 8 वाजता लाईव्ह सेशनमध्ये येत असतो आणि उद्याच्या सेशनमध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या काही 120 लढाया केल्या आहेत त्या लढाईतील महत्त्वाचे काही कोणत्या लढाया आहेत त्याचा उहापोह करणार आहोत आणि प्रत्येक जे त्यांनी पराक्रमाची लढाई केलेली आहे त्याविषयी थोडं विस्ताराने बोलणार आहोत. Chatrapati shivaji maharaj की जय, Chatrapati sambhaji maharaj की जय, मासाहेब राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब की जय हो.